Hello everyone, welcome back to a new vlog. आणि आता वाजले सकाळच्या साडे अकरा आणि आता सकाळची सगळी कामं झाली आणि काही स्क्रीनशॉट काढलेत मी ज्या कमेंट्सचा मला Reply द्यायचा होता ते. तर
बीबी बीबी बघ बीबी.
फोन ठेवा तिथे, द्या बाबांचा फोन बाबांना. कमेंट आली होती की जी साडी मी घातली होती ह्याला पूजेला आपल्या, तर ती साडी कुठून घेतली, तर आमच्या इथे शॉप आहे, साडीचं दुकान आहे, तिथून घेतली. ऑनलाईन मागवली असती तर मग त्याची लिंक मी शेअर केली असती, पण इथे दुकानातून घेतली. आणि अजून एक कमेंट आली होती, जे आपण साफसफाईचा vlog केला होता ना, तर दुकान कशाचं आहे असं कमेंट आली होती. तर दुकान खरं तर होतं, म्हणजे किराणा मालाचं होतं, आत्ता ते बंद केलं आपण, कारण शेतात पण सारखं जावं लागतंय, त्यामुळे दुकानाकडे लक्ष द्यायला एवढं मिळत नाही आहे, कमी वेळ मिळतोय, त्यामुळे आपण सध्या दुकान बंद ठेवलेलं आहे. अजून एक कमेंट आली होती जी मी ख ठेचाची रेसिपी जी टाकली होती, तर ते बनवल्यानंतर त्यामध्ये लिंबू पिळायचा का असं मला विचारलं होतं. तर ते आपल्या चॉईसवर आहे, ज्यांना आवडत असेल लिंबू पिळून तर पिळू शकता तुम्ही. आम्ही असंच म्हणजे खातो त्यामध्ये तेल टाकून, पण ज्याला थोडंसं आंबट आवडत असेल तर त्यांनी ज्यावेळेला आपण खायला घेतो त्यावेळेला लिंबू पिळून घेतलं तरी चालेल. तर आज बघा सकाळी सिया गेली स्कूलला, अजून आली नाही आहे, पण तरी पण ही दोन दीदी आली बघा खेळायला विहानसोबत. आणि दीदीचं नाव काय बेटा?
काय काय
विहान. कोण आले तुझ्यासोबत खेळायला आज?
थोडा
इकडे बघ, माझ्याकडे बघ.
काय
हां, कोण आले तुझ्यासोबत खेळायला?
थोडा थोडा थोडा
थोदा. इकडे बघून बोल माझ्याकडे. थोदा. <laughs> थोदा नाव आहे दीदीचं. स्वरा. स्वरा.
थोडा दीदी.
हां, दीदी बोलायचं. हां हां, व्हेरी गुड. आला काय? चल जेवायला. आता वाजलेत साडेबारा. विहानचं जेवायचा टाईम झालाय. विहानचं माझं, मी पण नाही जेवले अजून. मग एक वा अर्धा तास दोघांचं होई पण अर्धा तास जातो, म्हणजे एक वाजतील आणि मग झोपेल दीड वाजता. विहान चल जेवायला चला. हम्म
मी थोडा.
आपल्या दीदीची आहे ती.
मी मी
कशाला आता कुठे नाही जायचं, ये ये ये, आपण खाऊ खाऊ ये ये. काय झालं? असू दे, झाडू मारते मम्मा नंतर. चल चला जेवायला चला. हम्म काय रे दे बाप्पा, ठेव तिथं तिथं ठेव. तर आज आमच्या मम्मीने कशाची भाजी केली तुम्हाला सांगते. टिंड्याची भाजी केली आहे. खूप जणांना माहीत असेल, काही जणांना माहीत नसेल ही, कारण आपल्या इकडे कमी मिळतं ते. हां
बाबा बाबा.
तर एम पी साईडला खूप मिळतं. तर आमचं जे गाव आहे मध्य प्रदेशकडे, म्हणजे मम्मीचं माहेर, तिकडं खूप मिळतात. मग आम्ही तिकडेच गेल्यावर आम्हाला खायला भेटतं, इथं जास्त भेटत नाही. पण काल भेटलं, पप्पांनी घेऊन आले येताना. आणि टिंड बोलतात त्याला, आणि त्याची भाजी बनवली मम्मीने आज. हे बघा, म्हणजे भाजी प्लस थोडीशी असे रस्सा भाजी बनवले, म्हणजे भातावर पण खाता यावी म्हणून. तर हे बघा, पाच आणले होते पप्पांनी, त्यातले तीनची भाजी केली आणि दोन ठेवलेत एक्स्ट्रा, कधी अजून एक दिवस भाजी खाऊ वाटते म्हणून. तर असं असतं वाटणं, म्हणजे खूप मुंबईला वगैरे पण भेटतं, पण आमच्या इकडे म्हणजे सांगलीकडे फार कमी भेटतं. पण काल भेटले, मग पप्पा घेऊन आले. पेरूसारखं दिसतंय पण ते टिंड आहे. चला आता विहानला लागले भूक, मला पण लागली भूक. आता आपण जेवूया आणि मग थोड्या वेळानंतर भेटूया, ठीक आहे?
बा
बाय.
बा.